मोटरसायकल चोरी करणारा अटल गुन्हेगार याला अटक करून त्याच्याकडून मोटरसायकल चोरीची दोन गुन्हे उघडकीस. पोलीस हवालदार दादासाहेब वाघ व पोलीस अंमलदार निखिल वाघचौरे यांची धडकेबाज कामगिरी. नाशिक पोलीस आयुक्तालयात घडत असलेल्या मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याच्या दृष्टिकोनातून माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब, नाशिक शहर व माननीय पोलीस उपायुक्त साहेब, परिमंडळ एक, श्री किरण कुमार चव्हाण साहेब तसेच सहाय्यक पोलीस आयुक्त, पंचवटी विभाग, श्रीमती पद्मजा बडे मॅडम यांनी मार्गदर्शनपर सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने आडगाव पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथक अधिकारी व अंमलदार यांनी खालील गुन्हे उघडकीस आणले आहेत. आडगाव पोलीस ठाणे हद्दीतील जत्रा चौफुली येथून मोटरसायकल चोरी जाण्याचे प्रमाण वाढलेले होते. त्या अनुषंगाने गुप्त बातमीदार यांना माहिती देऊन चोरी करणारे इस्मावर पाळत ठेवण्याबाबत सांगितले होते. त्यानुसार पोलीस हवालदार दादासाहेब वाघ व पोलीस अंमलदार निखिल वाघचौरे यांना गुप्त बातमीदार यांच्या मार्फतीने जत्रा चौफुली येथून मोटरसायकल चोरी करणारा इसम हा जत्रा चौफुली परिसरात चोरी करण्यासाठी येणार असल्याबाबत बातमी मिळाली. याबाबत माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण यांना माहिती देऊन त्यांनी कारवाई करण्याबाबत आदेश दिल्याने जत्रा चौफुली येथे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी व अंमलदार यांनी सापळा रचून सदर इसमास ताब्यात घेतले. त्यास त्याचे नाव, पत्ता विचारता त्याने ना त्याचे नाव नितीन शरद काळे, वय पस्तीस वर्षे, धंदा व्यवसाय, राहणार फ्लॅट नंबर एकवीस, गोविंद पॅराडाईज अपार्टमेंट, राजलक्ष्मी कॉलनी, वृंदावन नगर, आडगाव शिवार, नाशिक असे सांगितले. त्याच्याकडे चौकशी केली असता तो उडवाउडवीचे उत्तरे देत होता. त्यास पोलीस ठाणे येथे आणून त्याच्याकडे गुन्हे तपासाचे कौशल्य वापरून अधिक चौकशी करता त्याने आडगाव पोलीस ठाणे हद्दीतून दोन मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिल्याने त्याच्याकडून खालीलप्रमाणे गुन्हे उघडकीस आणले आहेत. गुन्हा रजिस्टर नंबर एकशे नव्याण्णव दोन हजार चोवीस भा न्यास कलम तीनशे तीन दोन प्रमाणे दाखल. गुन्हा रजिस्टर नंबर दोनशे एक दोन हजार चोवीस भा न्यास कलम तीनशे तीन दोन प्रमाणे दाखल. गुन्ह्यातील असा सत्तर हजार रुपये किमतीच्या मोटरसायकल हस्तगत करण्यात आले आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब, माननीय पोलीस उपायुक्त साहेब, परिमंडळ एक, श्री किरण कुमार चव्हाण, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त, पंचवटी विभाग, श्रीमती पद्मजा बडे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रवीण चव्हाण, सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल बोंडे, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रवीण दाईंगडे, पोलीस हवालदार सुरेश नरवडे, पोलीस हवालदार देवराम सुरंजे, पोलीस हल- हवालदार शिवाजी आव्हाड, पोलीस हवालदार निलेश काटकर, पोलीस हवालदार दादासाहेब वाघ, पोलीस अंमलदार सचिन बाहेकर, निखिल वाघचौरे, इरफान शेख, अमोल देशमुख, माननीय पोलीस अंमलदार वैशाली वा- महाले व तांत्रिक विश्लेषण शाखेकडील अधिकारी व अंमलदार अशांनी केली आहे.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.